त्या दिवशी मला थोडासा कंटाळा आला होता, म्हणून दुपारी कामावरच्याच ठिकाणी मी थोडासा आराम केला आणि तिथेच मी झोपी गेले. त्याच वेळेस बाई गं माझे साहेब आले होते. मला ओरडतील म्हणून मी अगदी घाईमध्ये उठले आणि उठून बसले. त्यावेळेस तो मला म्हटला की असू द्या असू द्या, आराम करा, तसं काही नाही माझं. दिसायला चांगलंच देखणा आणि तरुण होता. आम्ही ज्या घराचं काम करत होतो त्या घराचा तो मालक होता. बाहेरगावी असायचा आणि आता गावाकडे आला होता. दिसायला पण चांगलाच देखणा आणि तरुण होता. मी बाई गौंडी काम करत होते. माझ्या अंगावर अगदी मळके कपडे होते. पण त्यावेळेस त्याने मला खूपच प्रेमाने बोलला. हळूहळू मी रोजच कामावर जाऊ लागले आणि माझी त्याची ओळख होऊ लागली. पण एक दिवशी भर दुपारी कामावरच त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं आणि तिथून पुढे रोज आमच्यात नक्की काय घडत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पल्लवी आहे. तशी मी एवढी शिकलेली नव्हती. माझी घरची परिस्थिती अत्यंत गरीब होती. आम्ही खेडेगाव होतो, त्यामुळे इथे काम नसायचे. मी शेतातलं सुरुवातीला कामाला जायचे. लग्न झाल्यानंतर वर्षभर मी घरी होते, वर्ष 2 वर्ष. पण घर चालवणं पण खूप कठीण होतं. घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे मला काम करावंच लागत होतं. आमच्या शेजारच्या बाया शेतामध्ये नेहमी कामासाठी जात असायच्या. मी पण त्यांच्यासोबत जाऊ लागले. आधी मला काम जमत नव्हतं, पण हळूहळू मला सगळं कळू लागलं होतं. घरामध्ये थोडेफार पैसे पण येऊ लागले होते, पण त्याच्या पैशातून आठवड्याचा घरातला किराणाच होऊन जायचा. एकसुद्धा कृपया पाठीमागे राहत नसायचा शिल्लक. आणि उन्हाळ्यात तर कामच नसायचं. असंच एक दिवशी झालं असं, आमच्या शेजारी एक संतोष नावाचा व्यक्ती होता. तो नेहमी आमच्या घरी यायचा. अगदी चांगलं आमचं नातं होतं आणि तो गवंडी काम करत असायचा. नेहमी तो आमच्या घरी यायचा, कधी जेवणासाठी तर कधी काय. अगदी चांगलं आमचं नातं होतं. तो आणि त्याची बायको गवंडी काम करायचे. दोघं पण मजुरी करत असल्यामुळे रोज सोबतच जात असायचे. उन्हाळा होता आणि मी त्यांच्याकडेच उसने पैसे मागण्यासाठी गेले होते. त्या दिवशी घरातला स्वयंपाकसुद्धा उरकला नव्हता, कारण की स्वयंपाकाला घरामध्ये किराणाच नव्हता. त्यांना माहीत होते की आमच्या घरात तारांबळ चालू. त्यावेळेस मी त्यांना पैसे मागायला गेले होते आणि त्यांची बायको मला म्हटली की अहो तुम्ही असं करा ना, आमच्यासोबत चला, तुम्हाला पण काम नाही वाटतं. मी म्हटले हो, खूप दिवस झालं कामच नाही. शेतातलं आता उन्हाळा असल्यामुळे इकडे पाण्याची खूपच तारांबळ होत असायची आणि उन्हाळ्यामध्ये जरासुद्धा पाणी नसलं की खूपच अवघड होऊन जायचं.
मग ती म्हटली, उद्यापासून आमच्यासोबत चला. मी तर कधी असं एवढं कठीण काम केलं नव्हतं. गवंडी काम म्हणजे खूपच जड आणि सिमेंटनं भरलेल्या, वाळूने भरलेल्या पाट्या उचलले तर मी म्हटलं, मला नाही जमायचं ते, पोट पण खूप दुखेल. त्यावेळेस ते संतोषराव म्हटले, अहो चला की, मी आहे की, तुम्हाला काहीसुद्धा अगदी कठीण काम सांगणार नाही, हलकंच काम सांगेल आणि काही तुम्हाला त्रास होऊन देणार नाही. फक्त त्यांनी मला विनंती केली, पण आता मी नाही म्हणू शकत नव्हते. ते पण चांगले होते बोलण्याच्या बाबतीत, पण नेहमी ते मला खूपच मन मोकळे स्वभावाने बोलत असायचे. ते मला म्हटले, उद्या तयार राहावा, आपण सगळे तिघंजणं जाऊया माझ्या गाडीवरती कामाला. मी म्हटलं, हो, काम कुठे चालू आहे? त्यावेळेस ते म्हटले की आपल्या गावापासून थोडंसं लांब आहे, 5-6 किलोमीटर, एका मालकाच्या घराचं बांधकाम चालू आहे, तिकडे जायचे आहे आपल्याला. मी म्हटलं बरं. पहिलाच माझा तो दिवस असणार होता. रात्री मी थोडीशी कंटाळले आणि झोपायला उशीर झाला. सकाळी माझ्यापुरतं जेवण बनवलं आणि घरातलं सगळं आवरलं. शेजारचे भाऊजी मला म्हटले की झालं का नाही वहिनी, अहो किती वेळ लावताय? मी म्हटलं, हो माझं उरकलं आहे, तुमचंच. तोपर्यंत त्यांनी पण डबा भरला आणि ते आमच्या घरी आले. ते गाडी घेऊन आले होते. ते पुढे बसले होते गाडी चालवत, मागे त्यांची बायको होती आणि मी त्यांच्या पाठीमागे होते. पहिलाच दिवस होता. आमच्या शेजाबाजारच्या बाया अशा पाहत होत्या की जणू काही एखादं आश्चर्य पाहिल्यासारखं. त्यावेळेस ते मला म्हटले आरशात पाहत, जाम धरून बसा. मी म्हटलं हो. आम्ही तिघंजणं कामावरती गेलो. पहिला दिवस होता, त्यामुळे कसं काय करायचं ते मला समजत होते. मी पहिला दिवस होता त्यामुळे मी तर कमी पडले नाही. ते म्हणेल ते मी काम करायचे. ज्यांचं घराचं काम होतं ते मालक कधीतरी दुपारी एकदा येत असायचे. पहिला दिवस होता, काही वाटलं नाही. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला बाई रात्रभर अशी झोप लागली होती की काही समजलं नाही. सकाळी उठायला पण उशीर झाला आणि जेवणासाठी पण उशीर. त्यावेळेस ते म्हटले, काय वहिनी, काय झालं? मी म्हटलं, अहो सगळं अंग दुखतंय, पहिल्यांदाच मी एवढं असं काम केलं. अहो हळूहळू होईल सुरुवात, पण चांगला पगार मिळतोय 400-500 म्हटल्यावर मी पण थांबवली नाही. एक दोन दिवस असे जाऊ लागले कामाला. एक दिवशी दुपारची वेळ होती आणि सगळी वाळू गोळा करून एका ठिकाणी साठवायची होती.
त्या दिवशी मी मात्र एकटीच गेले होते, कारण की ते नवरा बायको बाहेर गेले होते आणि एकाच व्यक्तीचं काम होतं. मी एक पाटी घेतली होती आणि खोरं. बाहेरची वाळू एका जागेला गोळा करून चाळून ठेवत होते मी. त्यामुळे सकाळपासून मी लवकरच गेले होते कामाला. मी एकटी आहे त्यामुळे मला कोणच आज पाहायला नव्हतं. आणि त्या दिवशी सगळा सुट्टीचा दिवस होता. मालकसुद्धा आज कामावरती येणार नाहीत असा मी विचार केला आणि मी माझ्या कामात गुंतले. थोडा वेळ काम केलं आणि मला खूप आळस आला होता. म्हटलं आता कोणी पाहण्यासाठी पण नाही, मग आपण थोडासा आरामच करावा, थोडीशी झोप घ्यावी. मग दुपारी थोडंसं जेवण केलं आणि तिथेच मी आराम करू लागले. त्याच वेळेस मला जाणवलं की कोणीतरी आलं आहे. मी अगदी गाढ झोपेत होते, पण अचानक कोणाचा तरी आवाज आला आणि झालं का काम असं विचारलं. त्यावेळेस थोडंसं घाबरत मी उठले आणि कोण आहे पाहायला लागले. तो एक तरुणच होता. दिसायला चांगला दिखणा आणि गोरा पान होता. डोळ्यावरती त्याच्या गॉगल आणि टी शर्ट घातला होता त्याने. शरीर काठीने पण चांगला धनदाकट होता. चांगल्या घराण्यातलाच होता तो. त्यावेळेस मी म्हटलं की हां चालू आहे, जरासं म्हटलं आराम घ्यावा. त्यावेळेस तो मला म्हटला की होय का? मी म्हटलं कोण आहे तुम्ही? त्यावेळेस तो मला म्हटला की हे आमचंच बांधकाम आहे, मी बाहेर असतो पण आता गावी आलो आहे, म्हणून म्हटलं की यावं इथे पाहण्यासाठी. हे ऐकल्यानंतर मी बाई आश्चर्यचकित झाले. आम्ही ज्यांचं काम करत होतो त्या मालकांचा मुलगा होता तो. मी म्हटलं पहिल्यांदाच मी तुम्हाला पाहते. त्यावेळेस तो मला म्हटला की नाही, मी नोकरीसाठी शहरामध्ये असतो, पण आता चांगले 5-6 दिवस सुट्टी आहेत म्हणून गावी आलो. घरी पण काही करमत नव्हतं म्हणून हे पाहायला आलो आहे घराचं काम कुठंपर्यंत आलं आहे ते. मी म्हटलं की होय का, पण तसं मला काही समजू नका, मी अगदीच आताच आराम करायला बसले होते. त्यावेळेस तो म्हटला नाही, मला काही हरकत नाही. खूपच लाजरा होता तो आणि बोलका पण तेवढाच होता, पण माझ्याकडे अजिबात पाहत नव्हता. त्यावेळेस आम्ही बोलू लागलो. त्याने इकडे तिकडे पाहिलं, थोडंफार मला बोलत होता. मला जेवढं त्याला अगदी सांगता येईल मी सांगत होते, पण मी पण पाहतच त्याला बसले होते. तो खूपच चांगल्या स्वभावाचा होता. तो मला म्हटला की जेवण केलं की तुम्ही? मी म्हटलं नाही, करेन. हळूहळू माझी आणि त्याची काही वेळातच चांगली ओळख झाली. तो म्हटला तुम्ही एकट्याच काम करताय, दुसरं नाही का कोणी? मी म्हटलं नाही, आहेत, पण आजच्या दिवस मी एकटीच आहे, एकटीचंच काम आहे.
तो म्हटला की बरं, सुट्टी केव्हा होणार आहे? मी म्हटलं की झालं थोडंफार केलं की दुपारनंतरच मी घरी जाणार आहे. एकटीला काही कामच होत नाही आणि एकटीला इथं मला थांबू वाटत नाही. त्यावेळेस तो म्हटला की का? मी म्हटलं की अहो, एकटीला खूप भीती वाटते इथे, बघा ना आजूबाजूला काहीच नाही आणि शेतामध्ये तर घर चालू होतं. त्यावेळेस तो मला म्हटला की मी आहे की, अहो खूप वेळ मी आहे इथे, आता मी पण इथेच थांबेन, दुपारनंतरच मी घरी जाणार आहे, तुम्ही अगदी घाबरू नका. मी म्हटलं की बरं ठीक आहे, नाही घाबरत. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मी त्याला त्याचं नाव विचारलं तर त्याने त्याचं नाव राज म्हणून सांगितलं. तो मला बोलू लागला. मी हळूच त्याला विचारलं, तुमचं लग्न झालं आहे का? तो मला बोलला की नाही झालं, तुमचं? मी हसले आणि म्हटलं की तुम्हाला काय वाटतंय? त्यावेळेस तो म्हटला की तुमच्याकडे पाहून तर वाटत नाही तुमचं लग्न झाल्यागत, तुम्ही खूप सुंदर आणि तरुण दिसता. त्याचे हे बोलणे ऐकून मी पण आश्चर्यचकित झाले आणि म्हटलं की नाही हो, माझं लग्न झालं आहे. तो मला आश्चर्याने पाहत होता आणि म्हणत होता की अजून पण तुमच्याकडे पाहून असं वाटतंय की तुम्ही अगदी तरुण आहात. त्यावेळेस मी त्याला बोलू लागले आणि म्हटलं की तुमची कोणीतरी असेल मैत्रीण, तुम्ही शहरात राहताय म्हटलं. त्यावेळेस तो मला म्हटला की नाही हो, तसं काही नाही, मी एवढा कुठे देखणा आहे तेव्हा मला कोणी मैत्रीण असायला. सहज मी म्हटले की अहो, चांगल्या चांगल्या तरुणाला लाजवेल असंच तुम्ही दिसताय, दिसायला अगदी देखणे आहात की. तो मला म्हटला की मला तर तुम्हीच आत्तापर्यंत एवढ्या म्हटलं आहात, नाहीतर असं कोणी मला म्हटलं नाही की तुम्ही सुंदर आहात ते. आम्ही चांगलंच बोलू लागलो होतो. बोलता बोलता विषय मात्र वेगळीकडेच वळत होता. मी अगदी सहज बोलत होते, मात्र त्याच्या मनात माझ्याविषयी काही वेगळंच होतं. मग मी म्हटलं की बरं बाई, जाते मी काम करते. त्यावेळेस मी माझ्या पुन्हा कामाला सुरुवात केली होती आणि तो मला बोलत तिथे उभा राहिला होता. आम्ही बोलत होतो, मात्र आधीपेक्षा त्याची बोलण्याची पद्धत थोडीशी विराळी आणि वेगळीच होती. तो म्हटला की मी येऊ का तुम्हाला मदत करण्यासाठी? मी म्हटलं नाही, करेन ना मी. त्यावेळेस तो मला हळूच मदत करू लागला आणि मग आमची चांगली जवळीक वाढली. तो मला म्हटला की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना. नक्की हे काय मला बोलणार आहेत त्याचीच मला उत्सुकता लागली होती, पण त्याला काहीतरी बोलायचं होतं. मध्येच तो म्हटला की नको, राहू दे नाही तर. मी म्हटलं अहो बोला ना.
तो म्हटला की मला खूप मन झालं आहे तुमच्यासोबत आनंद घेण्याची, कारण की मी आजपर्यंत फक्त ऐकलं होतं की एखादी कोणी जरी व्यक्ती असेल चांगलंच आपल्याला सुख देऊ शकते. माझी एक मैत्रीण होती, पण तिचं आणि माझं ब्रेकअप झालं आणि तेव्हापासून मी एकटाच आहे. पण तिची मला कधी कधी खूप आठवण येते. त्याच्यातच तुम्ही एवढ्या सुंदर आहात की मला आता राहवत नाही. ह्याच्यावरून मी ओळखलं होतं की त्याच्या मनात काय आहे ते आणि त्याच्या मनात माझ्याविषयी कसल्या भावना आहेत. सुरुवातीला मी खूप लाजले आणि काहीच बोलले नाही, पण तो मला सारखा पाहायचा आणि हसायचा. आता मला पण राहवत नव्हतं, कारण की खूप दिवस झालं माझ्यासोबत असं काही झालं नव्हतं आणि इथे तसं पाहायला कोणी नव्हतं. हा एकटेपणा मला मात्र आता खायला उठला होता की काय असंच वाटत होतं. पण त्याच्या मनात पण माझ्याविषयी खऱ्या तशा भावना होत्या हे मी आता ओळखून चुकले होते. तो एवढा श्रीमंत घराण्यातला. तो मला म्हटला की वाटलंच तर आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. तो म्हटला की मी नेहमी गावाकडे महिन्यातून येत असतो, असं करेन की आपण कुठेतरी बाहेरच फिरायला जाऊ, नाहीतर तुम्ही आणि मी, तुम्ही शहरातच या, तिथे मी तुम्हाला रूम वगैरे बघेन. असंही मी एकटाच राहतो, तिथे कोणीच नसतं. त्याच्या ह्या गोष्टी ऐकून मला पण खूपच बरं वाटू लागलं. तो म्हटला की येचाल का? पण मी म्हटले की नाही हो, मला एकटीला नाही जमणार, घरचे. त्यावेळेस तो म्हटला की हो, पण बघा तुम्हाला काय वाटतं. मी तर तयारच होते. आम्ही हळूहळू एकमेकांच्या जवळ येत गेलो. दुपारची वेळ असल्यामुळे आम्हाला पाहण्यासाठी कोणीच येणार नव्हतं आणि आम्हाला थांबवणारंसुद्धा कोणीच नव्हतं. आता आम्हाला एकरूप होण्यापासून कोणच रोखणार नव्हतं. त्याने अलगद मला जवळ ओढलं आणि ओठांवर ओठ टेकवले. भर दुपारी आमच्यामध्ये चांगलंच प्रेम खुलत गेलं. आम्ही एकमेकांच्या भावनामध्ये आकंठ बुडालो. त्या नवीन घरामध्ये राहायला येण्याआधी आम्ही दोघंच जवळ आलो होतो. वेड्यासारखं तो मला प्रेम आणि सुख देत होता. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. मात्र त्याचा स्पर्श मनाला एक वेगळं सुख मला देत होता. खरंच तो कमालीचा होता. वेड्यासारखं मला त्याने प्रेम केलं आणि मी ज्या मालकाच्या काम करत होते त्याच मालकाने आज भर दुपारी मला आनंद दिला होता. आम्ही एकरूप झालो, पण तिथून पुढे आमचं दोघांमध्ये चांगलंच प्रेम खुलत गेलं. तो नोकरीसाठी बाहेर असायचा, मात्र नेहमी आल्यानंतर मला काही ना काही देऊन जायचा.
आम्ही बाहेर भेटायचो. कधी कधी मी दिवसभर त्याच्यासोबत अगदी फिरायला जायचे, कधी हॉटेलवर तर कुठे बाहेर, जिथे भेटेल तो तिथे मला वेड्यासारखं प्रेम करायचा आणि सुख द्यायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.